Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लुकनुसार आणि आउटफिटनुसार आपण ज्वेलरी वेअर करत असतो. आर्टिफिशियल ज्वेलरीप्रमाणे सध्या सोन्याच्या दागिन्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. ज्वेलरीमध्ये सध्या झुमका कानातल्याचा प्रकार खूप ट्रेंडमध्ये आहे. पारंपरिक एथनिक लुक असेल तर Jhumka earrings सर्रास वापरल्या जातात आणि फक्त साडीवरच नाही तर ड्रेसवरही Jhumka earrings घातल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या झुमका कानातल्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहूया. सध्या अशा प्रकारचे मीनाकारी झुमके खूपच फॅशनमध्ये आहेत. डिझायनर आणि अट्रॅक्टिव्ह अशा हेवी डिझाईनच्या Jhumka earrings खूपच लक्षवेधी आहेत. कोणत्याही कार्यक्रमात असे झुमके शोभून दिसतात. या झुमक्यांमध्ये रेखीव असे सुबक नक्षीकाम केलेले आहे. खूपच आकर्षक डिझाईन्स आहेत. मोती जडित अशा Jhumka earrings ही सध्या खूपच डिमांडिंग आहेत. पारंपरिक झुमकामध्ये जर तुम्हाला आधुनिक पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा पर्ल वर्कच्या Jhumka earrings ट्राय करू शकता. अशा इयरिंग्स पारंपरिक लुकला रॉयल टच देतात. सध्या असे टेम्पल gold jhumkaही अधिक ट्रेंडमध्ये आहेत. रेडिश गोल्डन कलरमध्ये या Jhumka earrings असून 22 कॅरेट गोल्डमध्ये बनतात. ड्रेसवर, साडीवर, कोणत्याही पारंपरिक अटायरवर अशा इयरिंग्स खूपच शोभून दिसतात आणि तुमच्या पारंपरिक लुकला मॉडर्न टच देतात. लॉंग पॅटर्नमध्ये अशा झुमक्यांच्या फॅन्सी डिझाईन्सही अवेलेबल आहेत. अशा प्रकारची नाजूक हँगिंग Jhumka इयरिंग डिझाईन ही खूपच डिमांडिंग आहे. न्यू लुकमध्ये या हँगिंग Jhumka earrings खूपच सुंदर वाटतात. तसेच मल्टी कलर स्टोन जडित अशा नक्षीदार नवीन Jhumka इयरिंग डिझाईन्सही आल्या आहेत. स्टोन वर्कच्या अशा Jhumka earrings खूपच ग्लॅमरस शाईन देतात. Jhumka earrings तुम्ही डेली देखील यूज करू शकता. त्यासाठी 1 ते 2 ग्रॅममध्ये बनलेल्या लेटेस्ट डिझाईन्स पहा. नाजूक पण तितक्याच अट्रॅक्टिव्ह आणि सोबर डिझाईन्स आहेत, लेटेस्ट आहेत. या व्हिडिओमध्ये हेवी डिझाईनपासून नाजूक 1 ग्रॅमपर्यंत सोन्याच्या झुमक्यांचे लेटेस्ट कलेक्शन मी दाखवलेले आहे. तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही या डिझाईन्स घडवून घेऊ शकता. जर तुम्हाला झुमक्यांमध्ये नेहमीच्या डिझाईनपेक्षा वेगळी डिझाईन ट्राय करायची असेल तर अशा न्यू आणि फॅन्सी डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.